नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. उशिरा का होईना अखेर महायुतीतर्फे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची करण्यात आली घोषणा. भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी रत्नागिरी इथं केला एकच जल्लोष. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी आम्ही सर्व मिळून काम करणार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरीसह जिल्ह्यात रामनवमी सर्वत्र करण्यात आली साजरी. रत्नागिरी शहरात काढण्यात आली भव्य शोभायात्रा. आणि मिनल मोहाडीकर यांच्या कन्झ्युमर शॉपीला रत्नागिरी इथं झाली सुरुवात. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी अखेर महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणे यांच्या नावाची घोषणा झाल्यानं आम्ही त्यांचे मनापासून काम करू असा विश्वास शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी व्यक्त केला आहे.
गेले कित्येक दिवस म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यापासनं त्याच्या आधीपासनं आम्हाला असं वाटलं होतं की हा मतदारसंघ जो आहे तर हा शिवसेनेचा आहे आणि आम्हाला तो मिळेल असं आम्हाला वाटलं होतं. इव्हन आमचे भैया शेठना सुद्धा तिकीट कन्फर्म होईल असं आम्हाला आता शेवटपर्यंत वाटत होतं आणि शेवटपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हीच इच्छा होती. अगदी पात्रादेवीपासून परशुरामपर्यंत हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात गेले कित्येक वर्ष भैया शेठ खूप चांगल्या प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काम करतायत आणि त्यांच्या कामाची चुणूक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचलेली आहे. तर आम्हाला अशी सर्वांचीच इच्छा होती, सर्वसामान्य जनतेची सुद्धा इच्छा होती. असं असताना आजच भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयातनं 13वी सूची जी जाहीर झाली त्याच्यात माननीय नारायणराव राणेसाहेब, दादा राणेसाहेब यांचं नाव डिक्लेअर केलं आणि त्याच्यात ते झाल्यानंतर इमिजिएट किरणभाई असतील आणि आमचे नामदार उदयजी सामंत साहेब असतील, त्यांनी दोघांनीही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत डिक्लेअर केलं की असं असं आम्ही महायुती म्हणून आम्ही राणे साहेबांना जाहीर पाठिंबा देतोय म्हणून. तर आम्हाला हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत तो मेसेज पोचला आहे त्यांच्या सांगण्यातनं, असं मला वाटतंय की आम्ही सर्वजण जिल्हा प्रमुख म्हणून असू देत किंवा अगदी तळापर्यंतचा बूथ प्रमुख आमचा असू दे किंवा शिवदूत असेल, तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो कुठल्याही परिस्थितीत आपल्याला राणे साहेबांना खूप बहुसंख्य मतांनी निवडून आणायचं आहे. आणि आजपासूनच राहता राहिले फक्त एक 10-12 दिवस राहिलेले आहेत प्रचाराचे. उन्हाळा आहे, प्रचंड उन्हाळा आहे, त्यामुळे फक्त सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेतच आम्हाला काम करायला मिळणार आहे. अशा अवस्थेत आम्ही सर्वजण शिवसैनिक जे आहे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे उदयजी सामंत साहेब असतील, भैया शेठ असतील, ह्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचाच उमेदवार कसा निवडून येईल आणि बहुमताने निवडून येईल अशा प्रकारचं आम्ही निश्चितच चांगल्या प्रकारे काम करू.
बऱ्याच वर्षांनंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कमळ या निशाणीवर भाजपचा उमेदवार निवडणुकीला सामोरे जात असल्यानं नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. त्यामुळे आता आम्ही जोरदार शक्तीपणाला लावून विजयासाठी काम करू असं भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत म्हणाले.
देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा मोदीजी बनण्याकरता ही निवडणूक आहे आणि ही जागा आम्ही असं म्हणतो की भाजपला जरी सुटली असली तरी महायुतीची जागा आहे. त्याच्यामुळे सगळ्या महायुतीच्या नेत्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत की सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना पुन्हा निवडणूक लढवायला मिळते आणि ते निवडून गेल्यानंतर निश्चितपणे रत्नागिरी सिंधुदुर्गला पुन्हा एकदा केंद्रात मंत्रिपद मिळेल आणि विकासाच्या वाटांचा या अपेक्षित आहे जनता, त्याच्यामध्ये जनतेला पण फायदा होईल त्याचा.
उद्या सकाळी 10 वाजता मारुती मंदिरपासून रॅलीला सुरुवात होईल आणि फॉर्म भरला जाईल साधारण 11 साडेअकराच्या मध्यान्ह आणि त्यानंतर तिथेच एक मोठी सभा होईल, ओपन कॉर्नर सभा म्हणता येईल त्याला, जयस्तंभावर, आणि सगळे महायुतीचे त्याच्यात पदाधिकारी नेते उपस्थित असतील.
उशिरा का होईना अखेर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची घोषणा करण्यात आल्यानं रत्नागिरी इथं भाजपने आनंद व्यक्त केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे सुमारे महिन्याभरापूर्वीच विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा करण्यात आल्यानं ते जोरदार प्रचाराला लागले आहेत आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्जही दाखल केला. त्यानंतर अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं महायुतीचा उमेदवार कोण असेल याकडे सुमारे 15 लाख मतदारांचं लक्ष लागून राहिलं आहे. आणि आता उशिरा का होईना अखेर महायुतीच्या तर्फे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची घोषणा करण्यात आल्यानं आता या मतदारसंघात तिरंगी सामना होणार हे जवळपास निश्चित आहे. परंतु असं असलं तरी आजच्या घडीला विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यातच हा सामना रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रत्नागिरीतील सुप्रसिद्ध श्रीराम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे श्रीरामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
खड्डा आहे हे प्रश्न नव्हता, रस्ता दिसत होता म्हणाले. पुंडलिक त्या नगरीच्या विशालतेवर वंशारोपण.
श्रीराम मंदिरात सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण प्रवीण मुळे यांनी श्रीरामजन्माचं कीर्तन सादर केलं. कीर्तनाच्या दरम्यान 12 वाजून 39 मिनिटांनी प्रभू श्रीरामाचा जन्मसोहळा साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हातामध्ये पायस घेऊन सोन्याच्या थालीमध्ये पायस घेत आहे.
श्रीरामनवमी निमित्त रत्नागिरीत श्रीराम रथयात्रा आणि पालखी दिंडी काढण्यात आली. या रथयात्रेत भाविक मोठ्या भक्तिभावानं सहभागी झाले होते. रत्नागिरीकरांच्या आवडीचं कन्झ्युमर शॉपी हे प्रदर्शन रत्नागिरीत सुरू झालं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन वरिष्ठ वकील अशोक कदम यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयंत देसाई, कार्याध्यक्ष शिल्पाताई पटवर्धन, आनंद देसाई, श्रीराम भावे, स्मिता परांजपे, मोहन मोहाडीकर, मिनल मोहाडीकर आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात अनेक नामांकित कंपन्यांचा सहभाग असून या कंपन्यांबरोबरच महिला आणि लघु उद्योजिका मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या असल्याचं प्रदर्शन संचालिका मिनल मोहाडीकर यांनी सांगितलं.
नमस्कार, मी मिनल मोहाडीकर. आज कन्झ्युमर शॉपीचं ओपनिंग पटवर्धन हायस्कूलमध्ये रत्नागिरीमध्ये होत आहे. सांगायला आनंद वाटतोय की स्वामी स्वरूपानंदांच्या आशीर्वादाने आपण हे जे एक्झिबिशन हा कन्सेप्ट रुजवला तो मुंबईपासून करत आलो आणि मुंबईपासून आता 34 वर्ष होतील, पण रत्नागिरीत येऊनही 31 वर्ष कंप्लीट होत आहे. तर त्यामुळे तुमच्यासाठी म्हणजे मी पण रत्नागिरीकर आहे, त्यामुळे आपल्या रत्नागिरीकरांसाठी कन्झ्युमर शॉपी 17 ते 21 एप्रिल सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत पटवर्धन हायस्कूलमध्ये भरवलेली आहे. आपण अवश्य या. वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांचे स्टॉल आहेतच, पण आमच्या महिला उद्योगिनी आहेत ज्या अगदी स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यांनी मुंबई, पुणे, गोवा इथून लोक आलेली आहेत आणि त्या सातत्याने म्हणजे चेहऱ्याने तुम्ही नक्कीच त्यांना ओळखत असाल, सातत्याने आपल्या रत्नागिरीत येतात, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग मध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या. 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत कन्झ्युमर शॉपी आपल्यासाठी विनामूल्य आहे. इथे कुठल्याही प्रकारचं तिकीट नाहीये आणि आपण नंतर जाताना खाद्यपदार्थ म्हणजे आपण म्हणतो ना कॅन्टीन मध्ये विविध प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये बर्फ गोळा तुम्हाला नक्कीच आवडतो, तो बर्फ गोळ्याचा स्टॉल इथे आहे, तर तो पण त्याचा पण आस्वाद घेऊन तुम्ही जाऊ शकता. तुमची आम्ही वाट बघत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरीतील आठवडा बाजार इथल्या पटवर्धन हायस्कूलच्या भव्य पटांगणावर हे प्रदर्शन दिनांक 17 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान हे कन्झ्युमर शॉपी प्रदर्शन रविवार दिनांक 21 एप्रिल रात्री 9 पर्यंत सर्वांना विनामूल्य खुलं आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन खरेदीचा आनंद लुटावा असं आवाहन संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे.
महाविकास आघाडीला उत्तम प्रतिसाद असून गद्दारांच्या विरोधात लढण्यासाठी हा जनसागर आला असल्याचं मत आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केलं आहे.
असं आहे की आपण आज खासदार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता आपण इथं आलेलो आहोत.
धन्यवाद भोसले सर. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की इकडची बाजू डाव्या असेल तर सगळ्यांनी उभं राहायचंय
आजूबाजूचा परिसर बघितला आणि लोकांमधला उत्साह बघितला की हाच उत्साह संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
आणि जे बसणारे कोण असतील त्यांनी खाली येऊन बसा. कार्यकर्त्यांना विनंती करतो, इथे समोर बसलं तरी चालेल.
आणि विशेष करून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एक एल्गार पुकारलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र 12 राज्य जनतेच्या अस्मितेला आव्हान केलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद हा महाराष्ट्रातली जनता भरभरून देते.
मी आदर्श मॅडमला विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं. आणि आपल्या पुरुष मंडळींना विनंती आहे, आपल्या महिला भगिनी जर उभ्या असतील तर पुरुष मंडळींना त्यांना बसायला द्यायचं. आता भोसले सरांनी आपले विचार मांडले.
आदरणीय पवार साहेबांसारखा एक राजकारणातला बुद्धाचार्य, भीष्माचार्य आज ज्या पद्धतीनं त्यांना छळण्याचं काम सुरू झालंय त्याबद्दल खूप मोठा संताप, रोष आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल आहे.
आपल्या विचारातून मागील 2 वर्षाचा कालावधी आणि आताची परिस्थिती या संदर्भातलं त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. आजची परिस्थिती अतिशय गंभीर या महाराष्ट्राची आहे, राज्याची आहे आणि आपले हे एका मेट्रो सिटीमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी असणारे कार्यकर्ते
काँग्रेस मुक्त भारत अशा पद्धतीची नरेंद्र मोदींनी घोषणा दिली होती, तीच काँग्रेस आज सकाळ संध्याकाळ भाजपाच्या आणि विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या स्वप्नामध्ये दिवस रात्र दिसायला लागलेली आहे.
त्यांना ह्या सगळ्या घडामोडीचा अत्यंत चांगल्या पद्धतीने अनुभव आहे. तिच्या बारीक बारीक गोष्टीवर ते बोलतात आणि असेच आपले मुंबईचे माजी महापौर श्री दत्ता दळवी यांना विनंती करतो की आपण एक 10 मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं, संबोधन सगळ्या कार्यकर्त्यांना करावं.
याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की महाविकास आघाडीला संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आहे. असं आहे की भारतीय जनता पार्टीनं पहिले आपले 20 उमेदवार जाहीर केले, नंतर आपले 3 उमेदवार जाहीर केले, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा बाहेर आला नव्हता.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे यांना महाराष्ट्र आज या ठिकाणी
पण जसे एकनाथ शिंदेच्या जागा सोडायची वेळ आली, अजित पवारांच्या जागा सोडायची वेळ आली, तसा भारतीय जनता पार्टीचा सर्वे बाहेर आला.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उमेदवारांचा फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी आपण उपस्थित झालेलो आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण
एकनाथराव शिंदे आहेत. त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा सर्वे हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करता येत नाही का?
सन्माननीय उमेदवार विनायक राऊत साहेबांना शुभेच्छा देणार आहोत.
तर तो भाजप करतोय.
मागच्या निवडणुकीमध्ये आपण 3 लाखाचं लीड घेतलेलं आहे.
याचा अर्थ की भारतीय जनता पार्टीनं फक्त आपल्या जागा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या जागा ह्या लोकांच्या कशा पसंतीच्या नाहीत, ते उमेदवार कसे पराभूत होऊ शकतात, तिथे लोकांची कशी नाराजी आहे हे दाखवून त्यांनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे.
त्या निवडणुकीच्या 2 लाखाच्या पुढे जायला पाहिजे, अशा प्रकारच्या शुभेच्छा आपण त्यांना देणार आहोत. आज या आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंडिया आघाडीचे बरेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत.
तशाच पद्धतीने राज ठाकरेंचा देखील त्यांनी गेम केलेला आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. असं आहे की जागांची अदलाबदल करण्याचे फक्त एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेल्या खासदारांच्या जागेवरची अदलाबदली शिल्लक कशा राहिल्या, अजित पवारांच्या बरोबर गेलेल्याच जागा खास म्हणजे असल्या त्यांच्या जागा, त्यांच्याबरोबर एकच खासदार गेला, त्याच जागांबद्दल कशा पद्धतीने सर्वे पुढे यायला लागला.
हातामध्ये तुतारी घ्यायची आणि तुतारी पक्षात मशाल घेऊन पुढे व्हायचंय. आणि ती मशाल खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला, या देशाला एक चांगली दिशा दाखवण्याचं काम ही तुतारी करणार आहे.
आणि म्हणून रामदास कदमांचं आणि माझं काही वैचारिक पटत नसेल, पण रामदास कदम जे म्हणाले ते बरोबर म्हणाले, आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू, ही उपमा रामदास कदमांनी जी भाजपला दिली ती तंतोतंत लागू पडते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे या देशाची राजकीय परिस्थिती, महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, गद्दारांचं सरकार,
असं आहे की या मतदारसंघाचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाबद्दल माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, प्रचंड प्रेम आहे, आस्था आहे.
आणि त्यामुळे आज दुर्दैव आहे या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघासाठी आपली उमेदवार मिळत नाही आहे, एवढं दुर्दैव आहे. कारण भारतीय जनता पक्ष
एक खासदार म्हणून, एक शिवसेनेचा नेता म्हणून एवढ्या उच्च पदावर असताना सुद्धा जमिनीवर पाय असलेला आणि जमिनीशी नातं असलेला आणि जमिनीवरच्या सामान्य कार्यकर्त्याला जोडलेला तो कार्यकर्ता म्हणून नेता विनायक राऊत अलग, पण कार्यकर्ता म्हणूनच आज लोकांच्या मध्ये वावरतोय.
त्याचप्रमाणे गद्दारांची सेना याच्या पायाखालची खरं म्हणजे माती वाळू घसरायला लागलेली आहे. आणि त्यामुळे नेमका उमेदवार बाईच्या समोर कोण द्यायचा? कारण बाई एक तुलनेवाला उमेदवार आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये परशुराम घाटापासून सुरू हा मतदारसंघ गोव्याच्या टोकापर्यंत जातो, परंतु आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे बाईंनी 2 गाव पूर्ण केलेली आहे.
त्यामुळं विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार देण्याचं धाडस सुद्धा महायुती करत नाहीये. इथंच विनायक राऊतांची लोकप्रियता लक्षात येते.
शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव हे रत्नागिरीत विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
मनसेनं भाजपला पाठिंबा दिला की द्यायला लावला याचा शोध घेण्याची गरज आहे.
आणि म्हणून येणारी निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे.
पण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात.
परिवर्तनाची लाट आहे, लोकांच्या मनामनामध्ये आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे तुम्ही कार्यकर्ते आहात.
कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदी सरकार जायला पाहिजे,
त्यामुळं मनसेच्या नेत्यांनी काय निर्णय घेतला तो निर्णय त्यांना जरूर घेऊ द्या, परंतु मनसे सैनिकांना मी जाहीरपणे आवाहन करतो की आपण उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करा.
मोदी सरकारला हद्दपार केलं पाहिजे. मोदी सरकारने या देशामध्ये ज्या ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या सर्वांना आहे. लोकांपर्यंत जाऊन आपण एकच सांगायचं आहे, प्रचाराचा भाग आता महत्वाचा आहे.
3 विधानसभा मतदारसंघ दक्षिण रत्नागिरीत येतात. चढाओढ लागलेली आहे. प्रत्येक तालुका प्रमुख म्हणतो मी अधिक मताधिक्य आहे.
आणि प्रचार करत असताना येणाऱ्या 7 तारीखला खऱ्या अर्थामध्ये मत परिवर्तन करून
चिपळूण संगमेश्वरची काय परिस्थिती असेल?
अधिकचं मताधिक्य कोण देईल हे मला सांगता येणं कठीण आहे, परंतु सगळ्यात, कारण प्रत्येक जण या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे.
मताच्या पेटीमध्ये मतदार कसा येईल हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून ही निवडणूक लढवत असताना
सावंतवाडीचा तालुका प्रमुख असेल तो अगदी कणकवलीपर्यंत, आमचा राजापूरचा तालुका प्रमुख असेल ते चिपळूणपर्यंत, प्रत्येकाने स्पर्धेमध्ये उतरले याचा मला आनंद आहे.
एक उत्साह आहे, एक आनंद आहे, कारण सरकाराला या ठिकाणी आपण चारीमधून सीट करायची आणि गद्दारांची दिशा असताना जागा दाखवून द्यायची आहे.
आणि म्हणून जो कोणी तालुका प्रमुख अधिकचा विनायक राऊतांना मताधिक्य देईल त्यांना मी निश्चितपणे माझ्याकडून काही ना काहीतरी बक्षीस देईन.
आणि मोठी निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. मुंबईमध्ये सुद्धा आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. उशिरा का होईना अखेर महायुतीतर्फे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची करण्यात आली घोषणा. भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी रत्नागिरी इथं केला एकच जल्लोष. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी आम्ही सर्व मिळून काम करणार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरीसह जिल्ह्यात रामनवमी सर्वत्र करण्यात आली साजरी. रत्नागिरी शहरात काढण्यात आली भव्य शोभायात्रा. आणि मिनल मोहाडीकर यांच्या कन्झ्युमर शॉपीला रत्नागिरी इथं झाली सुरुवात. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.